दादरच्या कबूतरखान्यावरून सध्या राजकारण सुरू झालेलं आहे. मी आहे दादरच्या कबूतरखान्यावर. आपण पाहू शकता, मुंबई महानगरपालिकेने जे आहे ते पुन्हा एकदा ताडपत्री टाकण्याच्या कामाला सुरुवात रात्री करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण ताडपत्री जे आहे कबूतरखान्यावर टाकण्यात आलेले, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कारण ताडपत्रीचा काढू नये यासाठी जैन समाज आक्रमक झाला होता. कारण जैन समाजाने ज्यावेळेला मुंबई महानगरपालिकेने ताडपत्रीला लावली होती त्यावेळेला ती फाडून टाकण्याचं काम जैन समाजाने करण्यात आलं होतं. त्यावेळेला जैन समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि इथे कबूतर जे खाणं असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत असं न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला होता. आपण पाहू शकता दादरच्या कबूतरखान्या इथे जैन समाजाचं सुद्धा मंदिर आहे. त्याच मंदिराच्या बाजूला जर आपण बघितलं, कबूतर येऊ नये या दृष्टीने जैन समाजाने जे आहे ते पूर्णपणे जाळी टाकण्यात आलेले आहे. त्यामुळे एकीकडे जैन समाज म्हणतो कबुतरांना दाणे दिले पाहिजे, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे. मात्र त्याच बाजूला जर असेल जैन समाजाने सुद्धा कबूतर येऊ नये किंवा कबुतरांना या साईडला कुठल्याही प्रकारचा त्रास कबुतरांमुळे त्रास होऊ नये या दृष्टीने जी आहे ती जाळी टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण परिस्थिती जर आपण बघितलं तर जैन समाज आक्रमक झालेला आहे. त्या दृष्टीने मुंबई पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, पोलीस इथं तैनात करण्यात आलेले आहेत. व्हॅन सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहे. कारण हा कबूतर खाण्यावरून सध्या राजकारण मोठ्या प्रमाणात होतो. जैन समाज आक्रमक भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्याचं काम जे आहे पोलिसांनी करण्यात आले. त्यामुळे आपण जर बघितलं तर कबूतर खाण्यावरून जे आहेत योग्य त्या ठिकाणी सोय करावी अशी भूमिका सुद्धा जैन समाज व्यक्त करतायत. त्यामुळे कबूतर खाण्यावरून सध्या राज्याच्या राजकारणामध्ये राजकारण जे आहे 4-5 दिवसांनी होताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन विनीतसह विकास मिरे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.